आम्ही कायम consciously correct राहतो, आम्हाला unconsciously correct राहता येत नाही. कारण प्रत्येक वेळी आम्हाला वाटतं डेस्टिनेशन म्हणजे गंतव्यस्थान वेगळं आहे. अरे नाही, ती फक्त कारणं आहेत. जसं स्टेशनवर कुठल्याही कारणाने गेलात ते स्टेशन तेच आहे, तुमचं घर तेच आहे, चालणारे तुम्हीच आहात. तसं आपल्या सगळ्या गोष्टी पुरवणारा कोण आहे? ओव्हरऑल आमचा प्रॉव्हिडन्स कोण आहे? आमचा पुरवठा करणारा कोण आहे? ती चंडिका, त्या चंडिकेचा पुत्र, बस संपलं. म्हणजे मला SSC pass व्हायचं आहे की परीक्षा द्यायची आहे की आणखीन कुठला interview द्यायचा आहे की आजारपणातून बरं व्हायचं आहे की आणखीन काय करायचं आहे, काही असेल, कारणं वेगळी वेगळी असतील, पण मला माहीत पाहिजे ज्यामुळे कुठल्याही वेगवेगळ्या कारणासाठी माझ्या घरातून स्टेशनकडे जाताना मला सभान राहावं लागत नाही. तसंच कुठल्याही कारणासाठी मला देवाच्या दारात जाताना, म्हणजे देवाशी प्रार्थना करताना, देवाकडे मागताना, जीवन जगताना देवाचं स्मरण करून मला वेगळं काही करायची गरज पडणार नाही. पण कधी? तर आम्हाला एक माहीत पाहिजे की मला परीक्षेत पास होणं असो दहावीमध्ये, की पोस्ट ग्रॅज्युएशन करणं असो, आजारपण असो माझं, की मला नवीन blok घ्यायचा असो, ही फक्त कारणं आहेत. तो मीच तो मीच आहे आणि माझा देव तो देवच आहे, माझं गंतव्यस्थान देवच आहे. कारण प्रत्येक गोष्ट मला कोण देणार आहे चांगली? माझा देवच देणार आहे. हे जेव्हा आपल्या डोक्यामध्ये फिट होईल तेव्हा मग आपल्याला कळेल की मला माझ्यातला दोष काढून टाकायचा आहे, हे सुद्धा फक्त कारण आहे, हे गंतव्यस्थान नाही आहे. मी माझ्याकडून प्रयास करत राहणार, मी काम करत राहणार, पण माझ्यासाठी हे माझा भगवंत करणारच आहे ही खात्री पाहिजे. मग तुम्हाला ह्या स्टेजमध्ये, जी stage पार करणं खूप कठीण आहे, ही stage क्रॉस करणं आम्ही सायकोलॉजीमध्ये बघतो की 99% लोकांना जमत नाही, म्हणून आयुष्यभर त्याच मळामध्ये, त्याच चिखलामध्ये अडकून पडत राहतात. ही stage ही सगळ्यात कठीण stage आहे. consciously correct म्हणजे जाणीवपूर्वक बरोबर राहणं, चूक राहणं, हातून चूक घडून न देणं, ही stage खूप कठीण असते राजानो. सगळी एनर्जी, आपली शक्ती त्यामध्ये व्यर्थ जाते. त्याऐवजी डायरेक्टली काय बना, unconsciously correct बना. माझं त्यासाठी माहीत पाहिजे जीवनातली कुठलीही गरज असो माझी, ती प्रत्येक गरज पुरवणारा फक्त तो परमात्मा आणि त्याची आई, ती माई चंडिका आणि तो चंडिका पुत्र, हे दोघेच आहेत.